नगर रुपादेवी पाडा नंबर दोन, रोड नंबर तेहतीस चौतीस, मशिदीजवळ वागळे इस्टेट, ठाणे येथे शासकीय भूखंडावरती नवाबी इंतजामिया कमिटीने बांधलेल्या मदरसा आणि मशिदीचं बेकायदेशीरपणे विस्तारीकरण करण्यात येत आहे. या विस्तारीकरणाच्या नादामध्ये येथील नागरिकांची वहिवाटच बंद करण्यात आलेली आहे. या संदर्भात स्थानिक नागरिक रवींद्र गुप्ता हे दोन हजार बावीस पासून तक्रार करूनही कारवाई करण्यात येत नसल्याने शेवटी त्यांनी उपाय म्हणून गुप्ता यांनी आपल्या कुटुंबियासह थेट ठाणे महानगरपालिकेसमोरच बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. विशेष म्हणजे या उपोषणाने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असा दावा करत श्रीनगर पोलिसांनी गुप्ता यांच्यावरती कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे परिसरामध्ये संताप व्यक्त केला जातोय. इंदिरानगर वागळे इस्टेट परिसरामध्ये शासकीय भूखंडावरती अशा प्रकारे एक धार्मिक स्थळ बांधण्यात आलेली आहेत. ही मशीद अनेक वर्षांपासून या ठिकाणी आहेत. अत्यंत छोट्या खाणी असलेली ही मशीद आता विस्तारित करण्यात आलेली आहे. या मशिदीच्या मागील भागामध्ये एक मोठा शासकीय भूखंड आहे. या ठिकाणी सूफी मोहम्मद अहमद शेख यांनी मशीद बांधली होती. सूफी मोहम्मद अहमद शेख हे आत्ता हयात असताना त्यांच्या सह्याने त्यांच्या सहाय्याने स्थानिक नागरिकांनी एक सामायिक पाण्याची टाकी उभारली होती. ती टाकी उभारताना रवींद्र गुप्ता यांच्या घराच्या भिंतीपासून दहा फूट जागा सूफी मोहम्मद अहमद शेख यांनी सोडली होती. या पाण्याच्या टाकीतून गुप्ता इतर रहिवाशी सदर मशिदीला पाण्याचा पुरवठा करण्यात येत होता. मात्र सूफी मोहम्मद अहमद शेख यांचं निधन झाल्यानंतर नवामी इंतिजामिया कमिटीने मशिदीचा ताबा घेतलाय. हा ताबा घेतल्यानंतर कमिटीने बेकायदेशीरपणे विस्तारीकरण सुरू केलंय. हे विस्तारीकरण करत असताना मशिदीच्या आजूबाजूला व्यावसायिक गाळ्यांची उभारणी केली होती. तर आता या नवाबी इंतेजामिया कमिटीने रहिवाशांच्या भिंतीचा वापर करून बेकायदेशीरपणे बांधकाम सुरू केले आहे. त्यामुळे रहिवाशांची वहिवाटच बंद झालेली आहे. त्यामुळे रवींद्र गुप्ता यांनी ठाणे महानगरपालिका आणि पोलिसांकडे तक्रार देखील केली होती. मात्र वारंवार तक्रार करूनही कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नसल्याने आज त्यांनी ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर उपोषण सुरू केले.
नाम रविंद्र गुप्ता, इंदिरा नगर, रूपादेवी पाड़ा नंबर दो, वागले स्टेट, थाने चार. मेरा सर जी प्रॉब्लम क्या है कि मेरे घर के बाजू में मस्जिद छोटी सी थी, अभी वो बहुत बड़ी बना रहे हैं और मेरे यहाँ एक गेट बना दिया उन्होंने और सीढ़ी लगा दी है और पीछे उन्होंने टॉयलेट बना दिया है, उसका स्मेल आ रहा है मेरे घर में. और पीछे से उन्होंने पूरा गली में बहुत बड़ा दीवार उन्होंने बना दिया है. तो ये सब चीज़ की वजह से हमें प्रॉब्लम हो रही है कि ये हमारी भी ज़मीन उनकी ना हो जाए, ऐसा उनका मांग हो जाए, बस ये चीज़ की प्रॉब्लम है. तो जैसे पहले थी वैसे वो कर दे, वो चीज़ हमारी मांग है. सर जी, मैं दो हज़ार बाईस में भी टी एम सी में लेटर दिया हूँ, दो हज़ार पच्चीस में भी दिया और दो हज़ार छब्बीस में भी अभी दे के दो तारीख से अभी मैंने सोलह तारीख का उपोषण के लिए बैठने के लिए ये किया था.